राज्य सरकारनं महिलांसाठी अनेक खास योजना आणल्या. त्यातील लाडकी बहीण योजना आणि एसटी तिकिटात 50% सवलत या योजना विशेष स्वरूपाच्या आहेत. मात्र एसटी महामंडळाला या सवलतीमुळे मोठा फटका बसलाय. त्यामुळे ही सवलत बंद करण्यात येणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं. महिलांच्या एसटी सवलतीबाबत प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले की महिलांना देण्यात आलेल्या 50% सवलतीमुळे एसटी महामंडळाला रोज 3 कोटी रुपयांचा तोटा होतोय. त्यामुळे इथून पुढे कोणत्याही प्रवर्गाला एसटी प्रवासात नवीन सवलत दिली जाणार नाही. राज्य सरकारनं यापूर्वीच महिलांसाठी 50% तर 75 वर्षावरील नागरिकांसाठी एसटी प्रवासात सवलत लागू केली होती. मात्र या सवलतींमुळे महामंडळाच्या आर्थिक परिस्थितीवर मोठा परिणाम झालाय. सातत्यानं सवलतीच देत राहिलो तर एसटी महामंडळ चालवणं कठीण होईल. त्यामुळे नवीन सवलती देण्याचा विचार करता येणार नाही. दरम्यान मंत्री सरनाईक यांनी 50% सवलतीबाबत केलेल्या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलंय. तसंच इथून पुढे महिलांना सवलतीनं एसटी प्रवास करता येईल का नाही असा प्रश्न उपस्थित झालाय. मंत्री सरनाईक यांच्या या विधानानंतर महिलांना एसटी प्रवासात दिलेली 50% सवलत बंद होणार का, यावर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिले. महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना दिली जाणारी सवलत बंद होणार नाही असं शिंदे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. त्याचबरोबर एसटी बसच्या प्रवासात लाडक्या बहिणींना देण्यात आलेली 50% सवलत बंद होणार नाही. तसंच ज्येष्ठ नागरिकांनाही मिळणारी सवलत बंद केली जाणार नाही असं स्पष्टीकरण शिंदे यांनी दिलंय.